मम्मा, मी पण दाखवते ना.
Hi friend, welcome back to my channel. आम्ही तयार झालेलो आहोत, आता वारुळाला चाललेलो आहोत. तर तुम्हीही वारुळाची पूजा करत असाल, ठीक आहे. तर मी तुम्हाला दाखवते, मी पूजेचं सामान आवरलेलं आहे.
मम्मी, पाणी घेतले, पाणी घेतले.
सकाळ सकाळ साडी ही छान नेसलेली आहे, मस्त साधी सिंपल आहे साडी.
हे दाखव.
आणि पूजेचं सामान पिऊही आमची रेडी झालेली आहे.
हाय, हे बघा माझी बांगडी,
हो, आमच्या पिऊचे बांगडे किती छान छान आहेत, सुंदर आहेत हे बघ.
मेहंदी बघा.
हो, मेहंदी बघा, मी नाही काढली मेहंदी, मला आज काढायची मेहंदी. आज भावाचा उपवास आहे, भावासाठी सर्वजण उपवास करतेत, मा मन्नत मागतेत की माझ्या भावाचं चांगलं हो, असं हो. छान आहेत बांगड्या आमच्या पिवडीच्या.
मम्मी, मम्मी, पप्पानी ही घाण दिसते म्हणून त्याच्यात.
ड्रेस जुनाच घा, हे तर पिन कोणी लावली का? नाही दिसत घाण, तसंच असतंय ते.
मम्मी, मी देवासारखी दिसायला लागली मम्मा.
पायात पैंजण घातले. ओ my God, देवासारखी दिसायला लागली.
हम्म.
मीही रेडी झालेली आहे. ठीक आहे, तर वारवाला जायचं आहे. तर पूजेचं सामान दाखवते मी तुम्हाला काय काय असतंय ते.
हम्म.
बांगड्या दाखव का असं हात करून एकदा, असं चिटकव ना हाताला हात, असं असं.
हाय
टू थ्री फोर स्टार्ट. याच्यामध्ये कापूर आहे, हे लाह्या, हे डाळ आणि पीठ असतं, अगरबत्ती, दूध. तिथं मी गेल्यावर मी तेल आरती लावणार आहे, तेल टाकून. तेल आहे, खाली साखर आहे, आघाडी आणि हे हराळ, हळदी कुंकू आणि हे कापूर आहे.
मम्मी, काय ह्याच्यात काय
ह्याच्यामध्ये तेल आहे, त्याच्यामध्ये आरती लावू आपण तिथं गेल्यावर.
आणि ही कशाला, ही काय आणि ही काय ह्याच्यात, ही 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 काय त्याच्यात?
डब्बा आहे, डब्बा आहे. तुम्हाला nagpanchami च्या सगळ्यांना हार्दिक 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 शुभेच्छा. सर्वांना सर्वांना nagpanchami सुखाची जावो. झोका खेळा, मेहंदी लावा आणि साडी छान छान घाला, मस्त मस्त राहा. ठीक आहे, तुम्ही चालले वरोळ्याला.
आणि झोप नाही.
तुम्हाला सर्वांना nagpanchami च्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मन
हार्दिक हार्दिक शुभेच्छा
nagpanchami च्या
nagpanchami च्या,
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा,
बस खाली.
दिसते का आता?
हम्म.
हाय फ्रेंड, वारवायला आलेलो आहे आम्ही. तिकडे मोबाईल मध्ये बघतो. हा, दगड दगड हुडकायची.
सगळीकडे दगड आहेत बघ.
हो हो हो, बर
तोंड दिसतंय तुझं.
बर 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 दिस दगड घ्यायची. कोकिळाचा आवाज येत आहे. वरे तरी क्या पिवा, मी दिसायला पाहिजे की. तोंड दिसतंय का माझं त्यात?
हम्म.
हा,
कोकळी आवडते.
हा हळदी कुंकू लावते. दिसते का मी?
दिसते. मम्मी सगळीकडं,
ओ अगं त्यात मोबाईल मध्ये बघ तू, दिसायच नाही नाही तर.
मम्मी सगळीकडे देवाचं घर लावलंय.
हो देवाचं घर लावलंय सगळीकडे आहे ना, बरोबर?
हम्म.
हा
काय पडलं माझ्या डोक्यात? मम्मी नाही.
हाय फ्रेंड, हा दिसते का? कस काय? वरी कर का ना मोबाईल, वरी वरी.
हा
हा आता हा हा
मम्मी देवाला राखी बांधती.
हो दोरा आणला ना, दिसते ना मी?
हा
दोरा गुंडाळते असा.
दिसतंय.
बर बर,
मम्मी ही ही स्टँड वर होईना.
ती नका ना, राहू दे, काय नाही होत, दिसते सगळं. हाय फ्रेंड, मस्त राहा, मजेत राहा.
चिमणी वळती.
हो चिमणीवर असती. वर धर मोबाईल. साडी खराब केली नाही तर.
कुणी दिसतंय.
बर बोल ना काहीतरी. मम्मी आता पूजा करायला लागली.
मम्मी आता पूजा करायला लागली.
तुमच्याकडे करतात का नाही म्हणावा
तुमच्याकडे करतात का नवीन
पूजा?
पूजा?
वर धर मोबाईल, दिसत नाही तसं.
वर धरू का?
हा मग मी दिसते ना.
हम्म.
मी आज शाळेत गेली नाही म्हणावा.
मी आज शाळेत नाही दिली.
अगरबत्ती लागा नाही तुझ्या. वरी धर वरी.
लागत नसती ती. अगं ती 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 वार वार सुटले म्हणून.
नाही लाव, वार सुटले. जाऊ दे, लावून बघूया.
अगरबत्ती काय लागा नाही मैत्रिणी.
मम्मी मित्र मित्रांनो काय म्हणतात बघ.
लागली लागली लागली.
मम्मी माझा हात दुखायला लागला आता.
वरी धर वरी धर. लागली आता अगरबत्ती. एक एक नाही लागली, एकच लागली. धरले वरी दिसते.
अगं माझा हात दुखायला लागला.
बर बर असले बोल ना काहीतरी.
खाली बसून बोलते.
खाली बसून खाली बसून दिसत नाही की पोली की अगरबत्ती. अगं दिसत नाही ना.
दिसतंय हो.
बर बर अगरबत्ती लाव. छे, किती काड्या गेल्या. अगरबत्ती नाही लागत. वारं भरपूर सुटलेलं आहे त्याच्यामुळे अगरबत्ती नाही लागत. अगरबत्ती पोळली मला. हा बस चला
मम्मी बारकी बारकी दगड घेऊन कशाला त्याला गंध लावले?
लावते तुम्हाला. हाय फ्रेंड, पूजा वगैरे झालेली आहे. आता आम्ही घरी चाललेलो आहेत. महिलांनी पूजा करून आधीच गेलेले आहेत. बहुतेक मुहूर्त वगैरे असेल त्यांना. मला उशीर झाला त्याच्यामुळे मी उशीर आलेली आहे पूजा करायला. nagpanchamiच्या अजून एकदा सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा.
हॅलो मित्रांनो, मी बटाट्याची भाजी खाते. पप्पा
मला मला उपवास आहे. उपवास असलं की लय कसं तरी होतंय.
मला पण मला पण उपवास आहे.
मग जेवाय कसं काय लागलीस तू
मला भूक लागली मित्रांनो.
अजून?
मी टीव्ही दिलेली आहे.
टीव्हीत
मम्मी टीव्ही का बंद केली?
टीव्ही ते आवाज येत नाही ना मोबाईलमध्ये.
हं?
सॉरी, आवाज जात आहे ना टीव्हीचा, मग म्हणून बंद करून ठेवली. तर सध्या मी पिवडीला जेवू घालायला लागले. मला उपवास आहे. उपवास असला तर लय कसं तरी होते.
मला पण मला पण उपवास आहे. मला पण कस तरी होते
हो कसं होतंय?
तुझ्यासारखं.
माझ्यासारखं होतंय.
हा
बर, माझ्यासारखं होतंय पिवडीला पण.
कशी दिसते मी? कसा आहे झुमका माझा?
कशी दिसते मी?
छान आहे का नाही?
कसं आहे माझी बांगडी?
पहिलेच दाखवले. कशी आहे बांगडी? काय बांगडी, काय मेहंदी, समद काय ड्रेस, समद ओके मध्ये आहे.
माझी वहिनी.
वडणी माझी आहे ती. चल खा आता, या जेवण करायला मैत्रिणी आणि मित्रांनो.
कसं सांगू? लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा, एवढी छोटी मुलगी लाईक करा, सबस्क्राईब करा म्हणून सांगते तर करत जावा ना थोडं थोडं लाईक आणि सबस्क्राईब. ठीक आहे.
मम्मी, मित्रांनो काय म्हणतात बघ.
मित्र काय म्हणतात तो पंचमी साजरा करतात मित्र बी. तर मैत्रिणी आणि मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा, सपोर्ट करा जादा से जादा.
अगं, फोटो मध्ये.
आणि मी कशी दिसते? छान दिसते ना? कमेंट बिमेंट थोडं थोडं करत जावा. काय कमेंट नाही, काय नाही, लाईक नाही, शेअर नाही. ठीक आहे.